महत् कार्य हे कार्य झालं तर खूप बोलायचं होतं महाराज, पण महाराजाच्या गावाला येणं म्हणजे महान पुण्य आहे. आणि दिवस कोणता आहे? रामनवमी असेल, आज रामनवमी खरी रामनवमी आहे. जिकडे तिकडे तंड्या तंड्याने रामायण चालू थंडे. आता जुमेगावकरानं तंड्यावर भात खाऊन आला. आमच्या गावाला एक तंडा आहे, सेवालाल राम महाराज की जय म्हणायचं.
सडा देऊन मध्यरात्री लंका शोधिली मारुती, ओटावून सभा परते सीता निश्चिता शोधिले.
मारुती ते शोधले. रात्रीच्या रात्री एवढं कार्य केलेलं आहे आणि लंकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी रात्रीच्या रात्री एवढं कार्य केलंस, असा तुझा दरारा आहे, तुझी ताकद आहे, हिंमत आहे. आणि मारुतीला तू आता यावेळेस आम्हाला मदत करायला पाहिजे म्हणून असणाऱ्या विनंती या ठिकाणी करू लागलेली आहेत.
चौदा सहस्र बाणा कर चौफेरा विध्वंसिले.
चौदा हजार राक्षसाचा बुकना करून टाकलेला, ऐंशी हजार राक्षस मारले अशा प्रकारचं. आणि तू असणारा एवढा धट वीर त्या ठिकाणी मोठा पराक्रम केला लंकेमधला, अशा प्रकारचं. आणि हुरूप देऊ लागले त्याला. अशा अनेक असणाऱ्या घटना मारुतीरायाने त्या ठिकाणी केलेल्या आणि त्याचा मोठेपणा मारुतीला आठवण देऊन त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
दोन्ही सन्मुख रावणा वाकवण्या पुच्छासना तिखंडा बागबाने तोरणा.
हो, आपल्या शेपटीचं आदर सत्कार केला नाही मारुतीरायाचा. आणि त्या ठिकाणी आपल्या शेपटीचं सिंहासन करून समोर त्याच्या उंच उभे बसलेले आहेत आणि बसून त्याला शेपटाने असणारे बाण मारले शेपटाचे आणि मन असणारे खोचून टाकलेले. काय काय म्हणले त्या ठिकाणी आहे प्रत्येकाला. मारुतीराय म्हणजे खरंच नाही मला मला काय सांगू म्हणले तुला, पण पण मग आता तुम्हाला मारायचंच म्हणले, माझ्या शेपटीला आग लावा म्हणले. शेपटीला आग लावली की मग शेपटी जळाली की मग माझं मरण आहे म्हणले. असं म्हणल्यानंतर आग लावली, सगळं गावातले कपडे आणले, गोदडे गादडे सगळे सावकाराचे दुकानं लुटले, सगळे कपडे कमी पडले, पूर्ण असणारे गोदाम लुटले, तरी शेपटी असणारे आवरत नव्हती. शेपटी लांबच्या लांब गेलेली होती. मग शेवटी त्यांच्यामधला असणारा एक जण म्हणला, अहो अशोकवनामध्ये आहे म्हणजे सीता, आणि सीतेचे कपडे आणा म्हणले. असं म्हणलं. तिची शेपटी लावली, रामप्रभूला सांगितलं सीतामाता भेटल्या म्हणून. आणि नंतर समुद्र किनाऱ्यावर आले. आल्यानंतर आता जायचं कसं, चार ते कोसाचा समुद्र होता, उल्लंघन कसं करायचं प्रश्न पडला होता. सर्वांनी मदत केली आणि सगळे वानर असणारे रात्रीला असणारे थकून त्या ठिकाणी झोपले होते. मारुतीरायाने मागे पुढे विचार केला नाही, कासेमध्ये ओटावर इकडे गेलेले आणि तेवढं तू कार्य केलं, ही तू रात्रीच्या रात्री जाऊन आणू शकतोस, आम्हाला विश्वास आहे. विश्वासाबद्दल त्या ठिकाणी मारुतीला बोलू लागलेले. हो, इंद्रजिताला सुद्धा तू ठिकाणी लक्ष्मण मदत केली. अशा प्रकारचं अनेक असणारे राक्षस तुझ्या मदतीनं त्या ठिकाणी तुकडा पडलेला होता. अशा प्रकारचं त्याला मोठेपणा द्यायला लागले मारुतीला. तू केलेले कर्तव्य आम्हाला विश्वास आहे, म्हणून तुला पर्वतावरली औषधी आणायची होती आणि ते आता सुद्धा त्याच ठिकाणी जायचं आणि तिथून असणारी ही औषधी घेऊन या म्हटले. आता त्या ठिकाणचं औषध आहे, म्हणजे आयुर्वेदिक औषध आहे आणि ती औषधी तुला जाऊन आणणं हे कर्तव्य आहे. म्हणून असणारे तुला विनंती करतो. वनस्पती आहे आणि दुसरे असणारे लाल आणि लवकरात लवकर जा बाबा, कारण लक्ष्मण जर नाही, मी तुला हात जोडतो, विनंती करतो बाबा.
हातात घेऊन दाखवा.
हे कोणते जामून आहेत?
म्हणून असणारे तुला विनंती करतो, या भक्ती मार्गाला तुला वाढवायचं असेल तर तुझ्या हातामध्ये आहे. कारण लक्ष्मण जर उठला तरच हे सगळे वाचू शकतं, कारण रामायणामुळे सगळंच माहिती आहे औषधी जर नाही भेटले तर. म्हणून यांना भक्ती मार्गाला वाढवायचं असेल तर तुला विनंती करतो, तू लवकरात भक्ती आता वाढवायची आपल्याला, इथेच खुंडायची नाही. म्हणून तू लवकरात लवकर जा आणि.